आज मी कांद्याची चटणी करते. हे असे मी चार कांदे मोठे चिरून घेतले आणि हा कोथिंबीर, हा लसूण दोन तीन पाकळ्या चिरून घेतल्या अशा बारीक, कढीपत्ता आणि असा जाडसर शेंगदाण्याचा कूट करून घेतला जाडसर एकदम. आता एक कांदा पहिला कढई तापत ठेवते, परतून घेते. कढई तापत ठेवली, तेल ओतते थोडं. पहिलं जास्ती नाही तेल ओतायचं, थोडं तेल ओतायचं. कांदा चांगला पहिला परतून असा घ्यायचा, म्हणजे कच्चं पण खाताना लागत नाही त्याचं. तेल तापू दे, मग जिरं टाकते, मोहरी टाकते. तेल तापले, मोहरी टाकते, जिरं, लसूण पहिला, कांदा, असा जाड चिरून घ्यायचा कांदा, एकदम बारीक कांदा चिरायचा नाही. परतू दे, झाकण ठेवते म्हणजे लवकर कांदा शिजतो. झाकण काढते, हलवून घेते. थंडीच्या दिवसात चांगले लागतं आणि भाजी, कांद्याची चटणी, भाकरी चपातीसोबत मस्त लागते अगदी. मीठ. कांदा चांगला आता परातलाय, असा लालसर झालाय. जास्ती पण लालसर नाही करायचा, मध्यम असा. आता खायला तो चांगला लागत नाही चटणी. आता असं साईडला घेते, हळद ते टाकून घेते, लाल तिखट, काश्मीरी, जराशी हिंग चिमूटभर, थोडी धन्याची पावडर आणि हा शेंगदाण्याचा कूट असा जाडसर कुटून घेतलेला, जाडसर कुटून घ्यायचा, असा बारीक करायचा नाही आहे. झाली शिजली चांगली. आता कोथिंबीर टाकते जरा, मस्त झाली अगदी भारी अशी कोथिंबीर.
एक नंबर होते अगदी. दोन मिनटं शिजू दे. झाली, आता गॅस बंद करते, भरून घेते. कोथिंबीर सगळी टाकते याच्यात. गॅस बंद करते, भरून घेते. गॅस बंद करते. झाली कांद्याची चटणी, भाकरी. कांद्याची चटणी, भाकरी शेंगदाणे घालून मस्त लागते. माझी रेसिपी आवडली तर शेअर करा, लाईक करा. तुम्ही पण अशी करून बघा कशी झाली आणि सांगा मला.